नमस्कार, मी मनीषा, manishaskitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मूग आणि उडदाचे खमंग वडे बनवणार आहोत. हे वडे छान असतात, पौष्टिक असतात शरीरासाठी, चव पण खूप छान होते. तर चला मग सुरुवात करूया मूग आणि उडदाचे वडे बनवण्यासाठी. मी येथे 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला सालासहित घ्यायची आहे. उडदाची पण सालासहित डाळ घ्यायची आहे 1 वाटी. ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून पाणी निथळून घ्यायचं आहे, पाणी काढून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये एक साधारण 2 ग्लास पाणी घालून 4-5 तास छान भिजू द्यायचं आहे. इथं बघा 4-5 तास झालेले आहेत. भिजून झाल्यानंतर ते सर्व पाणी चाळणीमध्ये घालून डाळ पूर्ण निथळून घ्यायची आहे. निथळून घेतल्यानंतर सर्व अशी व्यवस्थित होते डाळ. मग आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. थोडी थोडी घेऊन वाटून घ्यायचं आहे. पूर्ण पेस्ट करायची नाही, आबडधोबड वाटायची आहे. बघा याप्रमाणे मी 2 वेळेस ही वाटून घेणार आहे. अशी याप्रमाणे वाटलेली आहे बघा. यामुळे वडे छान होतात, थोडे क्रिस्पी होतात, मस्त होतात. अशी डाळ पूर्ण वाटून घ्यायची आहे. बघा इथं मी वाटून घेतलेली आहे डाळ, एकत्रच वाटून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला थोडासा मसाला वाटून घ्यायचा आहे. धने, जिरे, काळी मिरे, बडीशोप घालून छान आबडधोबड खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे मी वाटून घेतलेला आहे. आता इथं बारीक चिरून घेतलेला कांदा, गाजर, कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची आणि गोबी हे या वाटून घेतलेल्या डाळीमध्ये घालायचं आहे. या भाज्या घालायच्या आहेत. तुम्ही इतरही भाज्या घालू शकता, ज्याप्रमाणे शिमला मिरची, आणखी आपल्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकतो. मी इथं एवढ्याच भाज्या घालत आहे. मेथीची भाजी पण घालू शकता, पालक घालू शकता. अगदी पौष्टिक होतात हे वडे, शरीरासाठी अगदी मस्त असतात. लहान मुलांना पण मोठ्यांना पण सर्वजण खाऊ शकतात. या पूर्ण भाज्या घालून घ्यायच्या आहेत.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. कोथिंबीर घालायची आहे, कांद्याची पात घालायची आहे, बारीक चिरून घेतलेली आहे मी, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा ओवा घालायचा आहे 1 चमचा, हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचा आहे अर्धा चमचा, धणे पावडर घालायची आहे 1 चमचा, गरम मसाला घालायचा आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी येथे मिक्स करून घेत आहे बघा. पूर्ण भाज्या आणि डाळी मिक्स करून घ्यायच्या आहेत. छान बाइंडिंग येतं बघा, बाइंडिंग आलेलं आहे. मी इथे करून बघते वडे येतात का नाही. आलेले आहेत. तेल गरम करून एक एक वडे करून या तेलामध्ये सोडायचे आहेत. बघा याप्रमाणे सोडायचं आहे. तेल मध्यम गरम पाहिजे, जास्त कडकडीत गरम करायचं नाही. यामध्ये वडे सोडायचे आहेत. थापून पण करू शकता, गोल पण करू शकता. बघा असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, पूर्ण कमी पण करायची नाही आणि हाय पण ठेवायची नाही, मीडियम ठेवायची आहे, म्हणजे क्रिस्पी होतात. बघा छान ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. बघा इथं आपले वडे तळून तयार झालेले आहेत. मस्त कलर आलेला आहे, क्रिस्पी झालेले आहेत. चवीला तर खूप छान होतात आणि शरीरासाठी पौष्टिक पण असतात. बघा मी इथं काढून घेतलेले आहेत आणि दुसरी बॅच करत आहे, ती पण मी करून घेणार आहे. बघा हे पण आपले वडे ब्राऊन कलरवर एक 10-15 मिनटं लागतात तळण्यासाठी. क्रिस्पी छान ब्राऊन कलरवर मी येथे एक तोडून दाखवते बघा. चला मग तयार झाले आपले क्रिस्पी उडीद आणि मुगाचे वडे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.